माजी नगरसेवक महेश गायकवाड यांच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन. 1 मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनाचे औचित्य साधून कल्याण पूर्वेत मातोश्री गुंजाई फाउंडेशन व माजी नगरसेवक महेश गायकवाड यांच्या पुढाकाराने भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. दरवर्षी महाराष्ट्र दिनी व कामगार दिनानिमित्त महेश गायकवाड यांच्या वतीने या शिबिराचं आयोजन केलं जातं. या शिबिराचा लाभ अनेक नागरिक घेतात. उपचारादरम्यान रुग्णांना रक्ताचा तुटवडा भासू नये या उद्देशाने आपण रक्तदान शिबिराचं आयोजन केल्याचे माजी नगरसेवक महेश गायकवाड यांनी सांगितले. MAHARASHTRA UPDATE 24 साठी शंकर जाधव, डोंबिवली.
मे महाराष्ट्र दिन 105 हुतात्म्याने बलिदान दिलं तेव्हा हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम झालाय. आजचा दिवसाचा औचित्य साधून आपण मातोश्री गुंजाई फाउंडेशन त्याचप्रमाणे शिवसेनेच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचं आयोजन केलंय. अनेक तरुणांनी आणि महिलांनी या ठिकाणी भाग घेतलेला आहे. मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात तरुणांनी आणि महिलांनी भाग घेतला आहे आणि अनेक रक्तदाते जे आहेत त्यांनी या ठिकाणी आपलं रक्तदान केलेलं आहे. आपण हा उपक्रम गेल्या अनेक वर्षापासून करतोय. 2007 पासून हा उपक्रम करतोय. 3,500 ते 4,000 रुग्णांना आपण ही मदत केलेली आहे. मला वाटतं मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून हा उपक्रम करत असताना आम्हाला अभिमान वाटतो की आपण रक्तदान केल्यानंतर एखाद्याचा जीव वाचवतोय, कारण की रक्त हे नैसर्गिकरित्या माणसाच्या शरीरातूनच बनतं. त्यामुळे एका माणसाने रक्तदान केलं की दुसऱ्या माणसाचं प्राण वाचतं. हा उपक्रम, ही चळवळ आम्ही अनेक वर्षापासून करतोय आणि येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी रक्ताचा तुटवडा भासणार नाही असं या ठिकाणी सांगतो. अनेक डॉक्टर लोकांनी काही दिवसापासून आपल्याला संपर्क साधलाय की रक्ताचा मोठ्या प्रमाणात तुटवडा भासतोय. तर मी आवाहन करतो तरुणांना आणि कल्याण पूर्वेच्या जनतेला की आपण यावं, रक्तदान करावं. आतापर्यंत आपण 50 ते 60 लोकांनी रक्तदान केलेलं आहे. आज संध्याकाळी 4 वाजेपर्यंत, 5 वाजेपर्यंत हा उपक्रम चालू राहणार आहे. त्यामुळे या रक्तदान शिबिरामध्ये भाग घ्यावा अशी विनंती करतो आणि महाराष्ट्र दिनानिमित्त आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण 2 वर्षाकरता नेत्र शस्त्रक्रिया आपण करतोय. जे ज्येष्ठ लोक आहेत, अनेक गोरगरीब लोक आहेत, त्यांच्यासाठी मोफत या मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून आपण आपला नेत्र लोकांचं डोळ्यांचं ऑपरेशन करून, मोतीबिंदूचं ऑपरेशन करून त्याला दूरदृष्टी दिसावी, दृष्टी दिसावी हा आमचा संकल्प आहे. आतापर्यंत अनेक लोकांनी या ठिकाणी आपल्या मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून याचा लाभ घेतलेला आहे. मी आपल्या माध्यमातून आवाहन करेल, विनवणी करेल, ज्यांना ज्यांना या शिबिराचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी या कार्यालयाशी संपर्क साधावा.